तुम्ही हा कॉल रेकॉर्ड ऐकू शकता. DR news याची पुष्टी करत नाही. जितेंद्र आव्हाडांना वाल्मिक कराड समर्थकाचा फोन येतो तर तो काय म्हणतो तुम्ही नक्की ऐका आणि इतरांनाही हा कॉल शेअर करा.
बरोबर आहे का ते वक्तव्य?
हो बरोबर आहे ना. मी म्हटलं त्यांनी फोन केलेला नाही.
धनंजय मुंडे यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये? का
मी कुठं बोललो? मी त्यांनी सांगितलं ना त्यांनी फोन केलेला नाही.
त्यांनी फोन केलेला आणि त्या आमच्या वाल्मिक कराडांचा तरी काय संबंध आहे त्याच्यात? त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे ना.
ना वाल्मिक कराड संत आहे हो. अहो संत वाल्मिकी आहे तो.
हो, वाल्मिकी संतच आहेत आमच्यासाठी.
हो, फक्त 307 गुन्हा दाखल आहे त्याच्यावर, त्या आंधळेच्या मर्डरमधला बबन गीतेच्या, त्याच्यात अरेस्ट झालेला नाही, बस तेवढाच कायदेशीर प्रॉब्लेम येतो
मग हा हा मग त्यांच्यावरती या मस्ताजोगचा ज्या सरपंचाचा खून झाला त्यांचा आणि त्यांचा काय संबंध आहे?
ना. त्यांचा आणि चाटेचा पण संबंध नाही, त्यांचा आणि घुलेचा पण संबंध नाही, त्यांचा आणि त्या खंडणीचा पण संबंध नाही, त्यांचा आणि त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याचा फोनचा पण संबंध नाही. 2 महिन्यापूर्वी त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला होता त्या केसमध्ये, त्याचाही काही संबंध नाही. तर त्याला काय करायचं आम्ही?
संबंध आहे त्याची चौकशी पोलीस करतायत ना, पण त्यांचा खुनाशी काय संबंध आहे? का एखाद्याचा फोटो कोणासोबत जरी असला म्हणजे तो गुन्हेगार झाला का? धनंजय मुंडेच्या मंत्रिपदावर हकालपट्टी,
अहो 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 धनंजय मुंडेंचा कुणाशी काही संबंध नाही. पण
धनंजय मुंडेंची हकालपट्टी करा, कारण त्यांचे फोटो यांच्यासोबत आहेत. मग असं कुठं असतं का? मग धनंजय मुंडे यांचे फोटो,
अहो ते म्हणा, ते स्वतः म्हणाले माझं आणि ह्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत.
हा मग जिव्हाळ्याचे असेल मग वाल्मिकांनाचा संबंध त्या ह्याच्यामध्ये येतो का कुठे खुनाबद्दल का?
मग जिव्हाळ्याच्या संबंधाचे वाल्मिकांना संत आहे असं आम्ही महाराष्ट्राला समजवतो आहोत की वाल्मिकांनासारखा संत माणूस नाही.
हा, संत माणूस तर नाहीच, कुठे शोधूनही सापडणार नाही.
नाही ते मला आम्हाला शोधायचं पण नाही, पण वाल्मिकांनामध्ये आम्हाला संत दिसायला लागला आता.
हो,
संत वाल्मिकी, त्याच्यानंतर संत वाल्मिक कराड.
आणि
जाऊ दे फोन ठेवा ना, तुमचं तुम्ही बघा, तुम्हाला
धनंजय मुंडे यांना मंत्रिपद भेटलंय तर बाकी काय होतंय
तुमचं काम तुम्ही करा, आमचं काम आम्ही करतोय. करा ना तुमचं तुम्ही काम.
म्हणजे मग? हॅलो, मग एखाद्या जर आमच्या समाजातला आपल्या मोठा नेता होत असेल तर त्याला खाली आपणच ओढायचं का?
हा हो बरोबर आहे. ते तुम्ही तुमच्या नेत्याला पण समजवा की दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन त्याची टिंगलटवाळी करायची नसते.
मग तो आपल्या समाजातला आहे ना, मग तुम्ही.
समजवा तुमच्या नेत्याला. म्हणा जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाहीत टिंगलटवाळी करायला आपली.